असं हे चार चार चुलीवरती गरम गरम भाकऱ्या, म्हणजे इथे गावरान जेवणासाठी भाकऱ्या करायला लागतात एकदम थप्प्या थप्प्या. कसा आहे चुलीवरचा रस्सा. खडकी कोंबडीचं गावरान चिकन तर केवढं येते बघा, अर्ध ताट भरते अर्ध ताट. आपल्या जिभेवर आपलं नाही ताबा, त्यामुळे आलोय आपण हॉटेल आबा. आणि हेच ते आबा ज्यांनी हे हॉटेल चालू केलंय. आम्ही गेलतो राधानगरीला, खरं म्हणलं येताना जेवायला थांबायला लागते आबाला, कारण आपल्याला आवडत्या खडकी कोंबडी आणि ती इथं जबर मिळते एकदम. त्यात ह्यो चुलीवरचा खडकी कोंबडीचा रस्सा अरे पिल्यानंतर ये बाबा जा रे तिकडे. इथं भाकरी पण मिळते, रोटी पण मिळते. खरं आज रोटीवाला नव्हता. असे ताट वाट एकदम झपाट्याने लावा लागते. कसं असं झपाट्याने खडकी कोंबडी रस्सा राईस वगैरे एकदम गरमागरम मिळते हो. अहो स्वस्तात मस्त थाळ्या हो, 200 रुपयाला अनलिमिटेड थाळी मिळते. त्यामुळे कार्यकर्ते दनादन गर्दी करतात. त्यात फॅमिली पण ऐकत नाही, म्हणते जेवणार तर आम्ही आबा हॉटेलला जेवणार. मटन थाळी पण मिळते फक्त 250 रुपयाला. यो भरगच्च मटन मिळते, भाकरी अनलिमिटेड, राईस अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड. का की का अरे मटन खायला किती खुश. इकडे आपल्याकडे पण आहे गावरान चिकन. कुठली पण थाळी घ्या, तुम्हाला 200 ग्रॅम चिकन मिळणार, 200 ग्रॅम मटन मिळणार. इकडे मटणाचा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे, पांढरा रस्सा आहे. कुठला पण रस्सा पाहिजे, डोक्यात झांगड मुंग्या.
आई शपथ.
आणि मेन म्हणजे या खडक्या कोंबडीच्या रश्श्याला जी चव असते का नाही तीच आपल्याला लय आवडते. बाकी या कोंबडीला काय जास्त मांस नसते, नुसतं वरवडायचं. रस्सा क्वालिटी असते हो. रश्श्यात भाकरी घातली की बाद कंप्लीट. हे नळकुंड पण आपल्याला लय आवडते. विनोदच्या ताटात आलाय म्हटलं तर ए बघू नको, मला लागतोय देव. सोलकडी जर पिला की कंप्लीट किक बसत्या, किक बधीर होते कंप्लीट बधीर. आता रोटी नाही भाकरी आहे म्हटल्यानंतर कुस्करून खायला लागते. आता रस्सा होता लिंबू साळकन पिळायचा आणि का नाही वरवडायचं का नाही दणका द्यायचा. वा रे वा. राईस पण असा घमेल्यात नाही तो, डायरेक्ट अनलिमिटेड खावा किती पण. 200 मध्ये रोट्या अनलिमिटेड, राईस अनलिमिटेड, रस्सा अनलिमिटेड, अनलिमिटेड अनलिमिटेड. आणि मी असं आउटसाईडला खेडेगावात वगैरे असं स्पॉट हुडकत असतो, एकदम क्वालिटी जेवण मिळते हो चुलीवर. आणि असंच हॉटेल आहे आबा, आपलं भोगावती शेळेवाडी मेन रोडला ठिपकुर्ली तो. तर बघा कधी नियोजन करता या दणका द्यायला.